नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. परभणी शहरातील जिल्हा अधिकारी कार्यालय समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील प्रतिकात्मक भारतीय संविधानाचे पुस्तक पवार नामक व्यक्तीने फोडून रस्त्यावर फेकून विटंबना आज दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अंदाजे साडेचारच्या दरम्यान या घटनेनंतर सदरील गुंड माथे फिरूला उपस्थित जनसमुदायाने चांगला चोप दिला आहे व पोलीस प्रशासनाने अटक केली आहे. तरी सध्या शहरातील वातावरण तणावपूर्ण आहे. तरी सर्व आंबेडकरवादी जनतेने याची नोंद घ्यावी व शांतता निर्माण करावी. यासाठी पोलीस प्रशासन यांना सहकार्य करावे व परभणी बंद शांततेत पार करू पडून सध्या घटना यापुढे घडू नये म्हणून पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी परभणी यांनी दक्षता घ्यावी असे आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आले आहे. आपले विनीत पीडित टोमके मराठवाडा प्रदेश अध्यक्ष रिपाई नारायण वाघमारे, जिल्हा अध्यक्ष विजय झोडपे, शहर अध्यक्ष संदीपान गालफाळे, जिल्हा सचिव रिपाईचे व पूर्ण जिल्ह्यातील आंबेडकरी जनता या उपस्थित होती. सध्या जिंतूरमध्ये आज अकरा डिसेंबर रोजी आज बंद पुकारण्यात आला व आंबेडकरवादी जनतेने आपले काही मत आमच्या चॅनलच्या माध्यमातून मांडले आहे सरकारसमोर. त्यांचे मत आपण जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा. मी Rahim Shaikh, N twenty four Jintur news सोबत. बघायचं काम नाही.
परभणीमध्ये जे कालचं प्रकरण घडलं अतिशय निंदनीय आहे. त्या ठिकाणी जो व्यक्ती बाबासाहेबाची घटनेपर्यंत पोहोचला असं कुणीच बघितलं नसेल का? प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या घटनेनं आम्हाला श्वास घेता येतो, एका तोंडामध्ये घास घालता येतो, त्या घटनेची रक्षणसुद्धा करता येत नाही का? असं प्रशासनाला खरंच माझं अतिशय निंदनीय धिक्कार आहे. असं घडायला नको होतं. पण त्या ठिकाणी जर मी बघितलं असतं तर त्या माणसाची मी दोन्ही एवढं प्रकरण घडेपर्यंत डोळ्यानं बघोसतो. खरंच मला लाजीरवाणी वाटतं परभणी जिल्ह्यामध्ये अशी गोष्ट घडावी. मी खूप आम्ही आमचं पूर्ण म्हणजे पूर्ण समाजच दुःखी झाला ह्या गोष्टीने. इथून पुढं हे असे प्रकरण होऊ नये. आम्ही फक्त छोटीशी एक रॅली काढली. इथून जर असं पुढं प्रकरण घडलं तर आमच्यासारखं कुणी वाईटही राहणार नाही. ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या आधारे आम्ही ही छोटीशी एक रॅली काढलेली आहे. असं जर पुन्हा पुन्हा जर घडत राहिलं, बाबासाहेबाचं रक्षण जर होत नसेल तर ह्या सरकारचं आम्हाला काय करायचं तर तेही आम्ही सांगू. तर हे दोन शब्द थांबते मी, याचं लक्ष द्यावं.
रे आता रॅली सध्या तुम्ही काढली, त्या रॅली काढल्यानंतर तुम्ही इथून पुढे तहसीलदारांना निवेदन देणार का?
आता आम्ही शांत पद्धतीने एक रॅली काढलेली आहे. त्या रॅलीच्या नंतर आम्ही एक तहसीलदाराला एक निवेदन देऊ. निवेदन दिल्याच्या नंतर बघूया पुढे काय त्यांचं मार्गदर्शन मिळते.
जय संविधान.
काल परभणीमध्ये खरंच अतिशय निंदनीय घटना घडली आहे. आपला जे आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हे संविधान आपण आपल्या रगारगामध्ये आहे आणि सर्व प्रत्येक जाती धर्मासाठी, प्रत्येक समाजासाठी हे संविधान आहे. अशा या संविधानाला लोक कोणत्या नजरेनं बघत आहेत हे सर्व समाजांनी विचार करण्याजोगी गोष्ट आहे. कारण की संविधान हे फक्त बौद्ध समाजासाठी नसून ते संविधान पूर्ण महिलांसाठी, तर सर्व समाजातली महिलांसाठी आणि जास्तीत जास्त दुसऱ्या समाजातल्या महिलांसाठी तर खूप बंधन होतं. तर ते बा संविधानामध्ये बाबासाहेबांनी असं नमूद केलं की हिंदू कोड बिलमध्ये की महिलांसाठी जास्तीत जास्त अधिकार संविधानामध्ये हिंदू कोड बिलमध्ये बाबासाहेबांनी नमूद केलेला आहे. त्यामुळे सर्व जाती धर्मासाठी हे संविधान आहे आणि या संविधानाचं रक्षण करणं हे आपल्या सर्व समाजांना गरजेचं आहे. त्यामुळे मी एवढं आव्हान करते की सर्व समाजाला आव्हान करते की संविधानाचं रक्षण करणं हे काळाची गरज आहे. कारण की हे सरकार संविधान बदलण्याची भाषा करत आहे. तर आता सर्व समाजाने, सर्व जो संविधानाला मानणारा समाज आहे, संविधानावर प्रेम करणारा समाज आहे आणि संविधानाचं संविधानाशी निष्ठा राखणारा समाज आहे आणि संविधानाचं आरक्षण घेतो, जो जो समाज आहे तो संविधानाचं आरक्षण घेतो, फक्त आरक्षणापुरतं मर्यादित ठेवतो आणि समाजावर संविधानावर काही आच आली तर फक्त बौद्ध समाज रस्त्यावर येतो. त्यामुळं बौद्ध समाजांनीच रस्त्यावर इथून पुढे येता कामा नाही की त्या अगोदर सर्व जाती धर्मातील लोकांनी अगोदर पुढे यावे आणि संविधानाचं रक्षण करावे. कारण की संविधान असलं तरच आपलं पुढचं जिंदगी आहे, पुढचं आपलं भविष्य आहे. त्यामुळे आपण संविधानाचं रक्षण करणं हे काळाची गरज आहे. माझ्या माता भगिनी आणि सर्व बौद्ध सर्व समाजाला माझी विनंती आहे, सर्व भारतातील समाजाला माझी विनंती आहे की सर्वांनी या संविधानाचं रक्षण करा, काळाची गरज आहे. संविधान नसलं तर आपलं काहीही खरं नाही. मागचे दिवस यायला काही वेळ लागणार आहे. प्रत्येक समाजाने हे जाणून घ्यायला पाहिजे. त्यामुळे संविधान रक्षण करा, ही एवढं बोलते. जय भारत.
जय संविधान. काल हे घटनेचं जे प्रकरण परभणी जिल्ह्यामध्ये घडलं त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्व महिला भगिनी आणि सर्व जण जाहीर निषेध करतो. सर्व ज्या घटनेमुळं तुमचं रक्षण होतंय त्या घटनेवर जर तुम्ही असा घात आघात करत असाल तर तुम्हाला कोणीही माफ करणार नाही. काल तर फक्त तुडवून मारले तर्फे जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. काल परभणीत झालेली घटना अतिशय वाईट आहे. हा माणूस वयस्कर आहे तरी असं नाही की मुलगा विचार करून झालेला आहे सगळं.
त्याला बाई इतर पुतळे दिसले नाही का? बाबासाहेब दुसरे मंदिर दिसले नाही का? शिवाजी महाराजांचा पुतळा दिसला नाही का? मग आमच्या बाबासाहेबांचं संविधान का दिसलं? अरे या संविधानावर सगळे सगळे खातात ना, सगळ्यांचा अधिकार घेतात, सगळे करतात, मग आमच्या बाबासाहेबांचं काय संविधान दिसलं याला? काही लोक म्हणजे वेडा आहे, वेडा आहे का तो? बाबासाहेब पुतळा त्या संविधान कसं दिसलं? काही हिंदू हिंदू लोकांचे म्हणते तो पागल आहे. अरे त्याला आहोत आम्ही करून दाखवतो. आज आज पाहिलं, आज त्याला संविधान का दिसलं? आज छोटे मोठे सुद्धा संविधानावर सगळे जगतात, बाबासाहेबांचे कायदे घेतात, पूर्ण समाज छोट्या छोट्या मोठ्या पगारी घेतात आणि आमच्या बाबासाहेब जाहीर निषेध करते, जाहीर निषेध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.